नमस्कार, आपल्या Ganesh Wani YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण बघताय संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा जो काही त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरला जातो आषाढी वारीसाठी, तो आज पळसे तालुका नाशिक या गावात मुक्कामी आहे. आणि आपण विविध प्रकारचे लोक आपल्याला भेटताय. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक बाबा आहे, ते गंध लावण्याचं काम वारीमध्ये करता. आपण त्यांच्याशी जरा हितगुज करूया, त्यांच्याशी चर्चा करूया, आपण विचारू त्यांना. बाबा, किती वर्षापासून वारी करताय?
हे 11 वर्ष झाले मला जवळपास. हे विनामूल्य गंधाची सेवा करतात, विनामूल्य सेवा करत असतो.
बापरे, विनामूल्य गंधाची सेवा.
कोणाला काही करता, माऊलीसारखा संत जगाच्या पृथ्वीवर पुन्हा होणे नाही. काय त्यांनी संतांनी जिव्हाळा उभा केला. तो कोणत्या कोणत्या पेपरला न्यूजला आलं की माऊलीच्या पालखीमध्ये नोटा उधळ्या निवृत्तीनाथाच्या फलान्यांनी अन्नदान केलं, ज्यांनी हे केलं, ज्यांनी बुंदी आणली त्यांनी बुंदी वाटली, त्यांनी पाणी वाटलं, काय सगळे अन्नदान मी त्यांचा जिव्हाळा उभा केला.
नाही, बरोबर.
हा आणि हा मी पुणे.
आणि बाबा मला एक सांगा, तुम्ही कोणत्या गावचे? पुणे.
हा हा निवृत्तीनाथाला मी जात असतो.
आणि पुण्यावरून मग निवृत्तीनाथ पालखीसाठी
हा दर पंढरपूर.
त्र्यंबकवरून, म्हणजे पुण्यावरून त्र्यंबकला येत्या आणि त्र्यंबकवरून पायी पायी पंढरपूरला.
हा त्र्यंबकला. हा पंढरपूरला आणि परत अजून मग माऊलीच्या पालखी संग मी माझ्या आळंदीमध्ये जात असतो. हा
कसा दिनक्रम राहतो बाबा? सकाळी किती वाजता उठता?
सकाळी 5 वाजता उठावं लागतं.
5 वाजता उठल्यानंतर आंघोळ पांघोळ त्या गावामध्ये.
हा आंघोळ पांघोळ करून ते काकडाचं होऊन म्हणजे हरिपाठ घेत रस्त्याने चालावं लागतं.
बर
हा हरिपाठ जरी मुखी जरी गाये पवित्रची होय देह त्यांचा. हा त्यांचा देह तुम्ही हरिपाठाला हात जर लावला हा हा मी विनामूल्य मग माझं काही नाही तर नाही नाही घेतलं तर मग हरिपाठ घेणे ते कोणाला तरी देणे.
बाबा, तुम्ही शेवटपर्यंत गंध लावायचं कार्यक्रम काम करता का? मग कोणी दिले समजा 5 तर? बापरे, म्हणजे बाबा काय करता, कोणी जर पैसे दिले,
हा निष्काम केलेली सेवा कधी वाया जात नाही, परिस्थितीसाठी सेवा नाही.
म्हणजे बाबा काय करता, कोणी जर पैसे दिले 10-20 गंध लावण्याचे तर त्याचा हरिपाठ घेत्या, पुस्तक घेत्या आणि ते कोणाला तरी गरीबाला एखाद्याला वाटून देत्या.
हा
त्याच्याकडे हरिपाठ नाही देतात बाबा 100%.
नाही रस्त्याने देतो मी, देतो देतो पक्का ते कोणाला पण.
आणि बाबा मला एक सांगा, हे गंध लावायचं मटेरियल वगैरे तुम्ही सोबत घेऊनच येता ऑलरेडी
हा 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 मी घेऊनच येतो, मग माझ्यासोबतच असतो ते.
आणि शेवटपर्यंत पंढरपूर पर्यंत?
हा शेवटपर्यंत पंढरपूरपर्यंत हे ही सेवाच आहे.
तर बाबा मी गंध लावलेला आहे, तरी पण मला इच्छा आहे तुमच्या हातून गंध लावायची, एकदा मला गंध लावा बरं, गंध लावा तुम्ही.
हा नाही मग माझ्या हे तुम्ही गंध लावा, गंध लावा, नाम लावा, नामा म्हणे तया असावे कल्याण ज्या मुखी निधान पांडुरंग. हा असा आनंद झाला.
बाबा तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
मग माझं येडे वाकडे तुम्ही ऐकून घेतलंय. काय बोलिले येडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध तुम्ही महाराज सिद्ध. चला धन्यवाद. काय चला चला.
हो गया महाराज बाबा.
हा थांबा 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 एक मिनिट. त्याचं काही दुरुस्त करा बरं का, काही काही वाकडे तिकडे.
नाही बाबा, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
हा
जे नॅचरल ते नॅचरल असतं बाबा, दुरुस्त करून काय माझ्या.
हा नाही आहे ना. हा धन्यवाद.
धन्यवाद. जय हरे बाबा, रामकृष्ण हरे.
जय जय रामकृष्ण.
जे बोलले हेच बोला.